सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, उत्पादनावर संकट. आमदार प्रताप अडसड थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. नुकसानग्रस्त पिकांची आमदार प्रताप अडसड यांनी केली पाहणी. Dhamangaon रेल्वे तालुक्यात सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचे समोर आले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज तेरा सप्टेंबर शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी Dhamangaon रेल्वे मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे युवा आमदार प्रताप अडसड यांनी कावली या गावातील थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली व शासन स्तरावर तातडीने मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. नुकसानग्रस्त भागाचे तातडीने पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आमदार प्रताप अडसड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले.